नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा अद्रकीच्या प्लॉटला भेट देणार आहोत की ज्या प्लॉटला सुरुवातीपासून उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे पीक निरोगी, भरपूर फुटवा, पानाची रुंदी, स्टंप अंगठ्यासारखे जाड, पिकाच्या स्टोरेजमध्ये वाढ, शिवाय कुठल्याही प्रकारचा करपा व बुरशीजन्य आजार नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या खर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत होत आहे. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाच्या प्रोडक्टची घरपोच ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर आपण कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. चला तर बघूया अद्रक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पुन्हा एकदा पाल परिसरामध्ये आलो आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं ऋषीभाऊंचा आपण पहिला प्लॉट बघितला होता. तर आज आपण त्यांच्या या दुसऱ्या प्लॉटवरती आलो आहोत. या प्लॉटला पण आपलं जैविक तंत्रज्ञानाचं पोषण तत्व तसेच पूर्णपणे मार्गदर्शन या प्लॉटला चालू आहे. तर ऋषीभाऊंकडून आपण समजून घेऊया एकदा या प्लॉटची परिस्थिती कशी होती, काय होती. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब जाधव, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके.
हे आपण स्टार्टिंगपासून जैविक तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
हां
खुट्याची संख्या बघा, एकदम जाडी बघा आणि उंची पण बघा, एकदम भारी.
हां, अच्छा, हां हां हां.
हो,
बरं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या प्लॉटमध्ये काय जाणवतं आपल्याला?
ग्रीनरी चांगली आली, स्टंप जाड झाला, खुट्याची संख्या वाढली आणि खर्च पण कमी आहे.
अच्छा,
म्हणजे हो, फवारणी आजपर्यंत एक पण घेतलेली नाही.
कर्ज म्हणजे आजपर्यंत एकही फवारणी घेतलेली नाही आहे.
नाही
म्हणजे जैविक तंत्रज्ञानाचे पोषण तत्व सोडले तर मार्केटची एकही फवारणी नाही आहे, बरोबर?
नाही, फवारणी केमिकल एक पण केलेली नाही.
अच्छा, बुरशीनाशकांची किती फवारणी झाली सर याला?
नाही सर, केलीच नाही.
आत्तापर्यंत या प्लॉटला बुरशीनाशकांची फवारणीच नाही आहे. म्हणजे आपण बघू शकतो प्लॉट किती हेल्दी आहे, बरोबर?
हो
आणि आपण जर बघितलं आपल्याला जे फुटवे जास्तीत जास्त लागतात, आपण बघू शकतो हे फुटवे किती छान लेवलला डेव्हलप होताना आपल्याला इथं बघायला भेटत आहे.
हो,
सर एकदा फुटवे मोजून दाखवा बरं.
हे बघा, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
अच्छा, म्हणजे आज आपण याला बघतोय जवळजवळ 14 ते 15 फुटवे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये बघायला भेटतात ते.
हो
शिवाय फुटव्यांच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं स्टंपला आपण साईज पण बघू शकतोय किती जबरदस्त लेवलला बघायला भेटते. सर एकदा अंगठा लावून दाखवा. आता आपण बघतोय सरांचा आपण अंगठ्याच्या बरोबरीचा आपला फुटवा आपल्याला बघायला भेटतोय, बरोबर? म्हणजे स्टंप साईज पण आपल्याला एकदम जबरदस्त बघायला भेटते, बरोबर ना?
हो,
तर या प्लॉटला इतका सुंदर असा रिझल्ट आपल्याला बघायला भेटतोय. तर आपल्या बाकीचे जे अद्रक उत्पादक शेतकरी मित्र यांना तुम्ही काय सांगाल?
वापरायला पाहिजे सगळ्यांनी.
वापरायला पाहिजे, बरोबर?
हो हो
आज आपण जर बघितलं क्लायमॅटिक सिच्युएशन पण खूप मोठ्या लेवलला चेंजेस होतं, बरोबर?
हो.
बरोबर.
तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलाल सर?
जैविक तंत्रज्ञानामुळे काय आलं की शेतकऱ्यांचा खर्च खूप अंशी कमी झालेला आहे.
हां हां,
म्हणजे आज शेतकरी बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे केवळ महागडी खतं वापरून, उत्पन्नामध्ये वाढ होता असं नाही, तर पिकाला हवे ते देण्याचं काम जैविक तंत्रज्ञान करतंय.
बरोबर.
आणि ह्या संपूर्ण जर प्लॉट बघितला, हा संपूर्णपणे हिरवा आहे.
बरोबर.
म्हणजे आज एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये पाऊस सतत पडत आहे, पण तरीसुद्धा कुठेही पिवळा कोंब किंवा पिवळं पान आपल्याला दिसणार नाही आहे, करपा दिसणार नाही आहे. तर ही सगळी जी ताकद आहे ही जैविक तंत्रज्ञानाची आहे. आणि आपल्या जे ध्येय आहे की शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, हे ध्येय साध्य होताना दिसत आहे.
प्रॅक्टिकली आज आपण इथे अनुभवतो पण आहे. ऋषीभाऊंच्या प्लॉटला आपण बघितलं तर मार्केटची एकही फवारणी आजपर्यंत गेलेली नाही आहे.
हो.
बरोबर.
हो.
तर हे प्लॉट किती सुंदर पद्धतीने डेव्हलप होतोय आणि किती हेल्दी प्लॉट आहे आपण लाईव्ह बघू शकतोय.
हो.
ठीक आहे. ठीक आहे सर, जी आपण माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.